गजरे आणि रामू गंगाठाणे. या ठिकाणी दोन्ही मार्गदर्शकाकडे आपण गेल्याच्या नंतर त्यांनी सर्वप्रथम आपल्याला म्हटलं का पूर्ण परिवार घेऊन या. एकट्याला कार्य मिळालेलं नाही, एकट्याला कार्य मिळालेलं नाही. त्यांनी परिवाराला बोलावलं आणि परिवाराला बोलावल्याच्या नंतर काय झालं? वो वचन दिया है बाबा को तूने परिवार के साथ में. परिवारासोबत गेलो, त्या ठिकाणी आपण वचन दिलं, परमेश्वराला वचन दिलं. त्याच्यानंतर मार्गदर्शकांनी आपल्याला शब्द दिला. त्यानंतर मार्गदर्शकांनी आपल्याला शब्द दिला आणि त्या शब्द दिल्याच्या नंतर काय झालं ऐका. वचन दिया है बाबा को तूने परिवार के साथ में, वचन से कर्म बनाया तू, वचन से कर्म बनाया तू, कार्यकर्ता की बात में. वचन से कर्म बनाया तू, वचन से कर्म बनाया तू, कार्यकर्ता की बात में. आपण मार्गदर्शकाकडे गेले, मार्गदर्शकांनी आपल्याला परमेश्वरासमोर बसून वचन देणं सांगितलं, आपण परमेश्वराला वचन दिलं. त्यानंतर मार्गदर्शकांनी आपल्याला शब्द दिला, जा तू 3 दिवसाचे कार्य कर. आणि त्याने सांगितलं जसे कर्म कराल तसंच तुम्हाला फळ मिळेल. बाबाने सांगितलं आहे जैसा करोगे वैसे, जसे कर्म कराल तेवढंच मिळणार आहे. जैसा करेगा वैसा बनेगा, जैसा करेगा वैसा करेगा, जैसा करेगा वैसा करेगा, सारा काम ही बनेगा. बाबाने सांगितलं आहे का माझा सेवक दुःखी आणि गरीब राहणार नाही, राहील तर स्वतःच्या कर्माने, राहील तर स्वतःच्या कर्माने. आपल्याला स्वतःचे कर्म आपल्याला स्वतः करायचे आहे, कर्म कसे करायचे आहे हे आपल्याला समजायला पाहिजे. जैसा करेगा वैसा करेगा, जैसा करेगा वैसा.